नमस्कार सेवन टीव्ह मराठी मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत दरम्यान लोकसभा निवडणूक आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे त्यामुळे सगळ्याच राजकीय पक्षांकडून जोरदार तयारी सुरू आहे भाजपने देशभरातल्या एकशे पंच्याण्णव उमेदवारांची यादी जाहीर केली आहे पण यात महाराष्ट्रातले एकही उमेदवाराचा समावेश नाही महाविकास आघाडी कडून ही जागा वाटपाचा फॉर्म्युला जाहीर केला गेलेला नाही त्यातच शिवसेना उद्धव ठाकरे गटाने दोन उमेदवार जाहीर केले आहेत अनंत गीते यांनी उद्धव ठाकरे यांच्या समोर स्वतःची उमेदवारी रायगड मधून जाहीर केली आहे तर उद्धव ठाकरे यांनी उरणच्या सभेत मावळ लोकसभा उमेदवाराचं नावच जाहीर करून टाकलं आहे संजोग वाघेरे यांचा लोकसभा निवडणुकीत विजय होणार आणि त्यांची विजयी निव नु, मिरवणुकीत मी नक्की येणार हे मी जाहीर करतो असं उद्धव ठाकरे म्हणाले आहेत पिंपरी चिंचवडचे माजी महापौर राहिलेले संजोग वागेरे हे एके अजित पवारांचे कट्टर समर्थक होते त्यांनी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष म्हणून काम पाहिलं आहे वाघोरे यांनी मावळ लोकसभा निवडणुकीसाठी दोन वेळा तयारी केली होती पण त्यांना तिकीट मिळालं नाही आता मात्र संजोग वाघेरे मावळमधून मैदानात उतरणार आहेत तसेच दुसरीकडे अनंत गीते यांचा दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीत रायगडमधून राष्ट्रवादीचे उमेदवार सुनील तटकरे यांना पराभव केला होता दोन हजार चोवीसच्या च्या निवडणुकीत विजय मिळाल्यानंतर अनंत गीते यांना मंत्रिमंडळात अवजड उद्योग खाते मिळालं होतं तसंच अटल बिहारी वाजपेयींच्या यांच्या मंत्रिमंडळातही गीते ऊर्जा मंत्री होते